नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विनापरवाना धारदार शस्त्र बाळगल्याप्रकरणी उदगावात तरुणास अटक. कोल्हापूर जिल्ह्यात बंदी आदेश लागू असताना दहशत पसरवण्याच्या उद्देशाने बिगर परवाना प्राणघातक धारदार हत्यार जवळ बाळग बाळगल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी एकास म्हणजेच विपुल प्रमोद चौगुले, वय वीस, राहणार जैन बस्ती नजीक उदगाव, तालुका शिरोळ यास अटक केली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक एकवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास उदगाव येथे आर्या हॉटेल बारच्या समोरील बाजूस विपुल चौगुले यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक प्राणघातक मोठा लोखंडी चाकू, हिरो कंपनीची मोटरसायकल एक- असा एकूण चाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस नाईक ताहेर मुल्ला, अभिजित भातमारे, कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात बंदी आदेश लागू असताना दहशत पसरवण्याच्या उद्देशानं बिगर परवाना प्राणघातक धारदार हत्यार जवळ बाळगल्याप्रकरणी विपुल चौगुले याच्या विरोधात कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. तपास हेड कॉन्स्टेबल महापुरे करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.